त्यांनी मागितलेली माफी ही फक्त राजकीय स्वार्थासाठी. राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके. काल एका स्वयंभू नेत्याने जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मी जाहीर माफी मागतो. सत्तेचा फायदा हा सर्वसामान्य लोकांना व्हावा यासाठी असतो. आपल्या संघटनेतील लोकांना सामाजिक ताकद वाढवण्यासाठी आपण त्या सत्तेचा वापर केला पाहिजे. परंतु आज त्यांच्यावर जर माफी मागण्याची वेळ आली याचा अर्थ ते फक्त राजकीय स्वार्थासाठी काम करतात, अशी टीका आमदार निलेश लंके यांनी मंगळवारी एकोणीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता सावेडी येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना या भावना व्यक्त केल्या.
स्वतः स्वयंभू नेता म्हणून वावरत असणाऱ्या नेत्याने सांगितलं की मी पाच वर्षामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये संघटनेच्या बाबतीत माझ्याकडून ज्या काही चुका घडल्या असतील, समाजात काम करीत असताना काही चुका घडली असेल तर त्या बाबतीत मी जाहीर माफी मागतो. मी त्या सन्माननीय नेत्यांना सांगू इच्छितो की मी पाच वर्षामध्ये ज्या चुका केल्या त्या चुकाची आज माफी मागण्याची काय वेळ येते. सत्ते सत्तेचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे. आपल्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांना सामाजिक ताकद वाढवण्यासाठी आपण त्या सत्तेचा फायदा करून दिला पाहिजे कार्यकर्त्यांसाठी. आज तुम्हाला माफी मागण्याची वेळ होती, याचा अर्थ तुम्ही फक्त तुमचा राजकीय स्वार्थ भागल्यानंतर परत तुम्ही आहे त्या स्थितीतच परत कार्यकर्त्यांना चिर चिरडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं माझं सुज्ञ नागरिकांना सांगणं आहे, हे फक्त माफी ही फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. आपला एकदा स्वार्थ भागल्यानंतर परत आपल्या कार्यकर्त्यांचा बदला घेतल्याशिवाय हे सोडत ना सोडत नसतात. हा एक प्रत्येक माणसाचा स्वभाव गुण असतो. त्यामुळे सर्व सुज्ञ नागरिकांनी आता तरी शहाणपणाने आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.